नमस्कार मंडळी, टरबूज पिकामध्ये आळवणी तसेच ड्रेंचिंग कोणत्या वेळी कोणती करावी याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तुमच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पाहू शकता हा जो टरबूजचा प्लॉट आहे आपल्या मागे, तर हा लागवड करून जवळपास येथे 22 दिवस हे पूर्ण झाले आहे. आपण येथे रोप हे लागवड केलेली होती. तर रोप लागवड करायच्या अगोदर बेड ओला करताना आपण येथे ट्रायकोगार्ड 1 किलो, त्याच्यासोबत NPK कॉन्सो 1 लिटर आणि वॅमिझॉन 100 ग्रॅम सोबत 2 किलो गूळ याची एका 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण करून आदल्या दिवशी द्रावण केलं आणि दुसऱ्या दिवशी येथे बेड ओला करताना आपण येथे सोडलेला आहे. त्याचा रिझल्ट तुम्हाला येथे दिसून येत आहे. पाहू शकता खूप जबरदस्त असा हा प्लॉट ग्रोथ झालेला आहे, तसेच वेलाची सुद्धा ग्रोथ येथे झालेली आहे. तर आता महत्त्वाचं येतं की याच्यामध्ये जे आपण ड्रेंचिंग केली आहे, तर हे ड्रेंचिंग कशा प्रकारे आपण केलेली आहे याची सुद्धा माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लागवडीपासून 12व्या दिवसामध्ये करण्यात येणारी आळवणी, याच्यामध्ये आपल्याला पाटील बायोटेकची अमृत ड्रेंचिंग किट आहे, तर हे एक किट त्याच्यासोबत 19 19 19 3 किलो आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचं आहे 150 लिटर पाण्यामध्ये. याचा फायदा वेलवाढीसाठी तसेच झाड चांगलं मजबूत बनण्यासाठी, झाड दणकट बनून समोर आपल्याला फुटवे ब्रँचिंग हे चांगलं निघण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे. त्यानंतर लागवडीपासून 15व्या दिवसामध्ये करण्यात येणारी आळवणी, याच्यामध्ये कॅलनेट 3 लिटर आणि मायक्रोडील 3 लिटर हे जर आपण ड्रीपद्वारे सोडलं तर याचा परिणाम आपल्या उत्पन्नावर खूप जबरदस्त असा दिसून येणार आहे. तर तुम्ही याची सुद्धा आळवणी ही 15व्या दिवशी लागवडीनंतर करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला आपलं पीक टरबूज किंवा खरबूज पीक 20 ते 25 दिवसाचं झाल्यानंतर म्हणजेच पहिलं फूल जेव्हा दिसायला सुरुवात होते तर तेव्हा आपल्याला एकरी 15 मक्षिकारी सापळे लावायचे आहे. याचा फायदा काय होणार आहे, तर जे फळमाशी असते तर ती फळमाशी यामध्ये आकर्षित केल्यामुळे फळांवर जो नुकसान करते तर ते नुकसान याच्यामध्ये होणार नाही. तर एकरी 15 लावायचे आहे, परंतु मक्षिकारी वापरत असताना आपल्याला पाटील बायोटेकचेच वापरायचे आहे. याचा फायदा असा होतो की बाकीच्या कंपन्यांचे जर वापरले तर ते जास्त दिवस रिझल्ट देत नाही, परंतु पाटील बायोटेकचे जास्त दिवस रिझल्ट देतं. तर तुम्हाला जर मक्षिकारी लावायची असेल तर तुम्ही पाटील बायोटेकचेच लावा, जबरदस्त तुम्हाला रिझल्ट दिसून येणार आहे. तर तुम्हाला टरबूज तसेच खरबूज पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जी माहिती मी दिलेली आहे तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही अन्य प्रश्न असेल तर ते खाली दिलेल्या नंबरवर नक्की विचारा किंवा कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. इतर माहितीसाठी Patil Biotech यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.